आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. अंबरनाथमध्ये पिसुरी जातीच्या दुर्मिळ हरणाच्या शिकारीचा प्रयत्न झाला असून या हरणाच्या शरीरात चार गोळ्या असल्याचं तसंच त्याच्या पायाचं हाड मोडल्याचं एक्सरेमधून समोर आलंय. त्याच्यावर सध्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात उपचार सुरू आहेत. पिसुरी जातीचं हे हरिण संरक्षित प्रजातीत मोडतं. रविवारी पहाटेच्या सुमारास अंबरनाथच्या आनंदनगर एम I D सीतील एका कारखान्याजवळ हे हरिण एका कामगाराला जखमी अवस्थेत आढळलं. याबाबत त्याने प्राणीमित्र आणि वनविभागाला माहिती देताच त्यांनी या ठिकाणी धाव घेत हरणाला ताब्यात घेतले. यावेळी हे हरिण गंभीर जखमी अवस्थेत असल्याने त्याला उपचारासाठी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात दाखल करण्यात आलं. तिथे त्याचा एक्सरे काढण्यात आला असता त्याच्या शरीरात चार गोळ्या आढळून आल्या. तसेच त्याच्या पायाचं हाड देखील मोडल्याचं समोर आलं. यानंतर त्याच्यावर तातडीने उपचार सुरू करण्यात आले. त्यामुळे दुर्मिळ प्रजातीच्या या हरणाची शिकार करण्याचा प्रयत्न नेमका कोणी केला याचा तपास वनविभागाकडून केला जातोय. आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.